डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरेंचा, एकच साहेब.
आज पंढरपुरातील चंद्रभागेच्या पात्रात होडीमध्ये महात्मा ज्योतिबा फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्या प्रतिमेचे पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यानंतर चंद्रभागेच्या पात्रात होडीमधून भव्य अशी मिरवणूक काढत गुरुशिष्य महात्मा ज्योतिबा फुले आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. काही सेकंदाच्या जाहिरातीनंतर बघा सविस्तर बातमी.
गृहिणींसाठी, हॉटेल व्यावसायिकांसाठी व केटरर्ससाठी खुशखबर. आता पंढरपूर तालुक्यात मिळेल तयार आयता सोललेला दर्जेदार लसूण. पाला सोललेला असल्यामुळे वजनात वाढ व सोलण्यासाठीच्या वेळेची बचत, कामगारांचा खर्च वाचतो. बाजारभावापेक्षा कमी दरात प्रति किलो फक्त 200 रुपये. जास्त घेतल्यास किंमत आणखी कमी होईल. विवाह सोहळा आदी समारंभांसाठी अतिशय उपयुक्त. घरपोहोच सेवा मोफत. ऑर्डर देण्यासाठी लगेच कॉल करा. आमचा पत्ता: आनंद सुपरमार्केट, कासेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. Mobile number 9860406607, 8830771807.
आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीदिनी चंद्रभागेचे वाळवंट क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांचा विजय असो, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विजय असो, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांचा विजय असो, बोल रे बोल जय भीम बोल च्या घोषणांनी दुमदुमून गेलेला आढळून आला. यावेळी बोलताना महर्षी वाल्मिकी संघाचे संस्थापक अध्यक्ष गणेश अंकुशराव यांनी पंढरपूर लाईव्हशी बोलताना पुढील प्रमाणे आपली प्रतिक्रिया दिली आहे.
हजारो साधू संतांच्या पदस्पर्शानं आणि पूर्ण चंद्रभागेच्या पात्रामध्ये हा उत्सव साजरा करण्यात आला आणि नावेतून महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्या प्रतिमेची जल्लोषात आम्ही मिरवणूक काढली आणि दरवर्षीप्रमाणे हा उत्सव आम्ही साजरा केला. आज हा दिवस आम्हाला खूप छान वाटला, आनंद वाटला की आम्ही बाबासाहेबांची समतेचा संदेश देणाऱ्या या चंद्रभागेतून आम्ही बाबासाहेबांची भव्य दिव्य इथं मिरवणूक काढली. त्याचा आम्हाला अभिमान पण आहे आणि दरवर्षी ह्या जयंतीचं स्वरूप आम्ही असंच वाढवत जाणार आहे.